नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता इथे ओले बोंबील आणलेले आहेत, ते साफ करून घेतलेले आहेत. हे बघ, बोंबील कसे साफ करायचे ते तुम्हाला इथे मी दाखवते. हे डोकं सुरीने पहिले असं डोकं कट करायचं, त्यानंतर हे कल्ले असतात ते असे हाताने काढायचे. हे बघा, आणि ही सुरी आहे ना इथे असं पकडायचं, असा हा पोटाचा भाग कापून घ्यायचा. नंतर शेपटीच्या इथे पण असं थोडंसं कापून घ्यायचं, अशी शेपटी कट करायची. आणि हा भाग असतो कल्ले म्हणतात त्याला, साईडला करायचा आणि मध्ये चीर मारायची. हे बघा, आता हे छोटे बोंबील आहेत त्याच्यामुळे जरा नाजूक हातानेच करावं लागतं, पण छोटे बोंबील ना चवीला छान लागतात. हे बघा, अशी मध्ये चीर मारायची. हे कशासाठी, आपल्याला फ्राय करायचे आहेत ना, म्हणून अशा प्रकारे आपण सर्व बोंबील साफ करून घेतलेले आहेत. बोंबील तळण्यासाठी बघा इथे आपण पहिले लिंबू लावून घेतोय. बोंबील किती आहेत त्या अंदाजाने मीठ लावायचं. कुरकुरीतपणा यावा यासाठी तुम्ही पाट्याखाली पण बोंबील ठेवू शकता, कारण बोंबलामध्ये पाण्याचं प्रमाण असतं ना. हळद घेतोय, लाल तिखट, असा चिमूटभर गरम मसाला, इथे धने पावडर. याची चव जर तुम्हाला एकदम भन्नाट भारी पाहिजे असेल ना तर तुम्ही आलं लसूण पेस्ट जरूर घाला. असे फ्राय करायचे असतील ना तर इथे रवा घेतलेला आहे, तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. तर आता इथे रव्यामध्ये थोडंसं आपण किंचितसं इथे मीठ घेतोय, थोडासा इथे आपण लाल तिखट घाल, किंचितशी हळद. हा बघा, हा आहे हा फिश फ्राय मसाला आहे, तुम्ही तंदुरीला पण लावू शकता. इथे आपण थोडासा फिश फ्राय मसाला घेतोय. आता आपण इथे सर्व हे मसाले बोंबलाला लावून घेऊयात. बोंबील छोटे आहेत पण चवीला छान लागतात, एकदम भन्नाट. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच बोंबील फ्राय करून बघा, एकदम कुरकुरीत होतात. लिंबू जरूर लावा, लिंबू लावल्यामुळे ना बोंबील कुरकुरीत. बोंबील एकदम ताजे आहेत. श्रावण महिन्यामध्ये बोंबील ताजे ताजे मिळतात. ज्यांचा श्रावण आहे त्यांच्यासाठी सॉरी, जे नॉनव्हेज खातात खास त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सर्व असं मिक्स करायचं, कारण कसं आपण जे वरून जे कोटिंग येतं ना तर त्यातला कसं मीठ वगैरे थोडं असलं तर चव आणखीन छान लागते. करून आपण बोंबलाला असा रवा लावून घेऊया. मच्छी फ्राय करायची असेल ना मग ते बोंबील असो किंवा कुठलेही मासे असो, तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं, मग गॅस कमी करायचा आणि मगच मासे सोडायचे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तेल तापलं ना की मग मासे खाली तळाला चिटकत नाही. आता आपण अशा प्रकारे सर्व बोंबील पॅनवरती घालून घेऊया. जेवढे मावले तेवढे बोंबील मी पॅनवर ठेवलेले आहेत. एक बाजू चांगली आपण होऊन द्यायची.
हे बघा, इथे आपली एक बाजू चांगली झालेली आहे. हे बघा, किती कुरकुरीतपणा आलाय ना. तसं तर तुम्ही मॅरिनेट करून अर्धा तास, 10 मिनटं, 20 मिनटं ठेवू शकता. मग अशा पद्धतीमध्ये नक्की करून बघा. अजिबात चिटकलेले नाही आहेत. एक बाजू आपली चांगली झालेली आहे बघा. तर पाहू शकता इथे आपले छान असे कुरकुरीत बोंबील तयार झालेले आहेत. बघा, दुसरी बाजू पण चिटकले पण नाही आहेत पॅनला. बघा, हे बघा, नक्कीच ही पद्धत वापरा आणि छान असे कुरकुरीत बोंबील तळून खा. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जे चॅनलवर नवीन असतील ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते छान आपले बोंबील तयार झालेले आहेत. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही कुरकुरीत बोंबील आपले फ्राय झालेले आणि मस्त लिंबू पिळून खायची आणि त्याच्या जोडीला कांदा, किती छान ना. कशी वाटली तुम्हाला बोंबील फ्रायची रेसिपी? एक लाईक नक्की करा. धन्यवाद.